शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. आज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला लाईव्ह व्हिडिओ जे बघणार आहोत आपण श्री विलास जगदेव देशमुख, त्याचबरोबर श्री भास्करराव नानाराव मगर, मुक्काम पोस्ट वडगाव, तालुका क कळमनोरी, जिल्हा हिंगोलीसाठी आजचं जे लोडिंग चाललेलं आहे, स्वतः आपल्याकडं श्री विलास देशमुख सर, त्याचबरोबर भास्करराव मगर सर आलेले आहेत, जे हिंगोली या भागातून आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
आज तुम्ही जे आपल्या नर्सरीवरती आला, नर्सरीवरती माहिती घेतली, आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण नारळ शेतीबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. आज तुम्ही जे नर्सरीवरती आला, ह्याच्यात आपलं बोलणं किती दिवसापूर्वी झालं, तुम्हाला काय सांगितलेलं मी, आपली नर्सरी कशी आहे, किती एकरात आहे, किंवा जी रोपं आपण बनवण्याची पद्धत आहे, हे सर्व तुम्हाला जी माहिती मी फोनवरती दिली ती ती आजच्या व्हिडिओमध्ये घेतली का आपण माहिती? म्हणजे आजच्या लाईव्ह ह्याच्यामध्ये आपल्याला सर्व माहिती समजली का?
अ, एक जवळपास एक महिन्यापासून मी तुमच्या संपर्कात आहे, पण याच्या अगोदर मी दोन हजार सोळाला सुद्धा या नर्सरीला दोन वेळेस भेट दिलेली आहे. अ, आता माझी इच्छा होती की मी स्वतः यावं, पाहू पाहावं आणि स्वतः तुम्ही कशा पद्धतीनं काम करता, कशा पद्धतीनं तुमचं रोपाचं सिलेक्शन असते आणि कशा पद्धतीनं तुम्ही ज्यावेळेस शेतकऱ्याला रोप सप्लाय करता त्यावेळेस सुद्धा स्वतः जातीनं उपस्थित राहून अ, त्याच्यामध्ये जे काही थोडेसे डॅमेज रोप असतील किंवा जे अ, खराब रोप असतील बाजूला करून शेतकऱ्याला फक्त क्वालिटी मटेरियलच कसं पोहोचल ह्याची तुम्ही जी वैयक्तिक काळजी घेता ते मी स्वतः पाहत आहे. आम्ही कालपासून अ, निघालो, आज पोहोचलो. तर आम्हाला यायला थोडा उशीर झाला. आमच्याकडे भागात अ,
तुमचं शिक्षण काय झालं सर? तुम्ही जे माझ्या नर्सरीवरती दोन हजार सोळा सतरामध्ये आलेला होता,
अ, त्यावेळेस मी एम एस सी ॲग्रीला कोल्हापूर कॉलेजला होतो. त्यावेळेस मी कॉलेज थ्रू दोन वेळेस नर्सरीला आलो होतो.
तुमच्या कॉलेजची ट्रिप सहल होती आपल्या नर्सरीला व्हिजिटला, तुमच्या अभ्यासक्रमामध्ये जे तुम्हाला पूर्ण नर्सरीबद्दल सांगितलं जाते त्याचं प्रात्यक्षिक लाईव्ह तुम्ही बघितलं आपल्या नर्सरीवरती दोन वेळा व्हिजिट करून.
हो हो हो. हो.
आणि आज योगायोग म्हणजे तुम्ही ज्यावेळी नेटवरून माझा नंबर घेतला, ज्यावेळी आपण सर्व चर्चा केली, तुम्हाला सर्व माहिती दिली, शेतकऱ्याचे नंबर दिले, त्यानंतर तुमच्या लक्षात आले की ती नर्सरी जी आहे ही आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, मलकापूरमध्ये लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे, अडीचशे कामगार आहेत. तुम्ही आता जे रिबॅगिंग ह्या पावसात पण चालू आहे ते पण तुम्ही बघितलं.
हो हो हो.
तर शेतकरी बंधू, आजचा जो व्हिडिओ आहे हा क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित बुटकी लोटन जी जात म्हणतो आपण, मलेशियन ग्रीन डॉर्फ. आज मलेशियन ग्रीन डॉर्फ ही केरळमधली जात आहे. क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं अडीच ते तीन वर्षामध्ये फळधारणा चालू होत्या. जमिनीपासून एकच फुटावरती नारळ लागतात. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. त्यामध्ये जालना असेल, बाणाजीवाडीचे बाण पाटील असतील, त्याचबरोबर रोहिलागडमधील सतीश होलगे पाटील असतील, त्याचबरोबर महेंद्र ठाकरे असतील, सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोटमधील किनीवाडीतील श्री सूर्यकांत माळे असतील, वैजनाथ माळी जे धाराशिवचे आहेत, त्याचबरोबर श्री विष्णुपंत माळी ननवरे मोहोळ कुरुलकामतीचे असतील, त्याचबरोबर गोपीनाथ वाघमोडे कुरुलकामती पोलीस स्टेशनला अधिकारी आहेत, त्यांची बाग असेल, त्याचबरोबर धनाजी पाटील जे पोलीस पाटील निमचे आहेत, वाईमधील सुखंडे काका असतील, सातारा जिल्ह्यामधील अनपटवाडीचे मारुती अनपट जिल्हा परिषद सदस्य सातारा ते असतील. अशा महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. तर शेतकरी बंधू, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी शारपळ खारपळ दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक म्हणजे नारळ शेती, भगवान ते रोप बदला, ते नाही ते बदला खाली ते नाही तुझा रे बा. तर असं लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण जे बघतोय रोपं सिलेक्शन करून खराब रोप बाजूला काढलं जातं. खराब म्हणजे काय, तरी जी रोपं आपण काढत असतो त्यामध्ये जर रोप आपल्याला थोडं हे वाटलं तर आपण रिबॅगिंगसाठी ते मटेरियल ठेवत असतो. इतर नर्सरीवाल्यासारखं सरसकट रोप देत नाही आपण, कारण आपल्याकडे अडीचशे कामगार आहेत. जे रोप आपल्याला रिजेक्ट वाटतं ते रोप आपण मोठ्या बॅगला टाकून ते रोप वाढवतोय. एक वर्ष सांभाळल्यानंतर तिची किंमत बाराशे रुपये पोच होत्या महाराष्ट्रात. आता जे लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण बघतोय हे तीनशे पंच्याहत्तर रुपयाला रोप घरपोच येतं आहे. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता नारळ शेती जर म्हटलं तर शारपळ खारपळ दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणार पीक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात आपल्याला नारळ एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत उत्पादन देणारी ही बुटकी जात आहे. आता जे मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये नावं सांगितलीत, त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेती जी पूर्व पश्चिम लागवड करायची आहे, लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, मग बांधाला असेल किंवा प्लॉटमध्ये घेताना आपण पंधरा बाय पंधरा झिगझॅग पद्धतीने लागवड करायची आहे. पंधरा फुटाची सरी काढल्यानंतर तिथं दीड फुटाचा खड्डा घ्यायचा आहे आणि दुसरी लाईन घेताना आपण पंधरा फुटाचं अंतर टाकून साडेसात फूट मागे घेतल्यानंतर जो झिगझॅग तयार होतो त्यामुळे रोपाची लागवड अंतर वीस बाय वीस फुटावरती बसतं आणि एकरामध्ये आपल्याला दोनशे रोपं लागतात. आता झिगझॅग पद्धत लावण्याचं कारण म्हणजे सूर्यप्रकाश चांगला मिळावा, त्याचबरोबर रोपं समोरासमोर नसल्यामुळं रोपामध्ये अंतर हे वाढतं. त्याचबरोबर कां ह्यामध्ये जे आंतरपीक घ्यायचं आहे ते पहिलं आपण नारळाच्या लाईनला कांदा पीक घ्यायचा आहे. कांद्याचे बेगड म्हणतो आपण, त्यामुळे रोपं शंभर टक्के वाढायला चांगली मदत होते आणि एकदा रोपांना पिशवीतून जमिनीमध्ये लागल्यानंतर रोपाला ग्रीप येते. तर अशा प्रकारे जर आपण नियोजन करत गेलो तर आपली नारळ शेती जी आहे ती एकदा लावल्यानंतर आपल्याला पन्नास वर्षापर्यंत उत्पादन देणारी जात आहे. त्याचबरोबर नारळ शेतीचं जर म्हटलं वैशिष्ट्य म्हटलं तर कीड रोग हे नारळ नसतात, त्यामुळे आपल्याला शेतकरी बंधूंना नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. लावल्यानंतर अडीच ते तीन वर्षात उत्पादन. याचं लाईव्ह उदाहरण तर आपल्याला महाराष्ट्रात पाचशे बागा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर आजचा जो व्हिडिओ आपण तेवीस सप्टेंबरचा बघतोय, श्री विलास देशमुख सर, त्याचबरोबर भास्करराव मगर सर जे आपल्या नर्सरीमध्ये आलेले आहेत. आता ज्या शेतकरी बंधूंना प्रत्यक्ष येता येत नाही त्यांना मी कॉल केल्यानंतर बरेच नंबर देत असतो.
कारण जे माझ्याकडे शेतकरी येऊन गेलेले आहेत त्यांना नंबर दिल्यामुळं त्यांना जी काही नर्सरी बघितली आहे त्याबद्दल त्यांना माहिती मिळावी हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आज मी महाराष्ट्राच्या आंबा असेल, पेरू असेल, लिंबू, बुटकी लोटांमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ असेल, अशी जी नारळाची रोपं किंवा इतर फळझाडे जी देत असतो ती लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर नारळ शेती जर म्हटलं तर शाळेसाठी चालणारी जात केरळमधली क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे. ह्यामध्ये आपल्याला नारळ पाणी हे चारशे ते साडेचारशे मिली, त्याचबरोबर नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी नाही तोडलं तर अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. त्याचबरोबर सरासरी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. आजचा जो लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण नारळ लोडिंग बघतोय हे तीनशे पंच्याहत्तर रुपयानं महाराष्ट्रात रोप घरपोच होतं आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळं फळबाग योजनेला आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना असेल, ह्या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळतं. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. ह्याच गाडीमध्ये आपण आता थप्पी लावली जाते ती बघणार आहोत. त्याचबरोबर इतरही माल म्हणजे केशर आंब्याबरोबरच व्हरायटी आंबा, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मल्लिका ह्या सर्व जातीचं लोडिंग असणार आहे. बघू शकतोय तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आता नारळ लोडिंगनंतर आपण ह्याच गाडीमध्ये अगदी मसाल्याच्या रोपापासून सर्व रोपाचं लोडिंग करणार आहोत. अशा प्रकारची थप्पी लावली जाते. शेतकरी बंधूंना लागवडीपासून योग्य सल्ला, अनुदानाला बिल, खात्रीशीर रोपं, त्याचबरोबर रोपांसाठी लागणारं नियोजन हे सर्व मिळत असतं. पूर्ण नर्सरी जी आहे ती एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी, चव्वेचाळीस वर्ष पूर्ण झाले आहेत. लांजामध्ये बत्तीस एकरात आणि अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. म्हणून तर म्हणतोय तुम्हाला आपला विशेष भारी असतोय. स्वतः बनवलेले रोपं आहेत. क्रॉस पॉलिनेशन ही जात आपण मदर प्लांट असल्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबरोबरच अडीच ते तीन वर्षात फळधारणा झालीच पाहिजे. त्याचबरोबर पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. बघू शकतोय आपण. योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी न विसरता दिलेल्या नंबरला संपर्क करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.